आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आता बरेच दिवसाची अडचण होती ह्या रस्त्याची. आता खडीकरण व्हायला लागलाय, मुरमीकरण चांगलं होतंय, रस्त्याचं काम चांगलं करावं ही चरणराज चवरेला विनंती आहे.
बरं, काय काय कशा
हा रस्ता रखडलेला होता?
रस्ता ही जवळजवळ एक 10-15 वर्ष झालं असा.
होय.
चांगलं काय राजकीय लोक येत नाही, ती जात नाही ती.
कोणाकडे गेला नाही का तुम्ही आधी?
काय हे अगोदर 2-3 वेळा सांगितलं, गावची तशीच निवडून दिलेली ती सोनवणे तर जवळजवळ 7 वर्षात एकदाही बघायला आलं नाही रस्त्याला.
कोणाकोणाकडे गेलता रस्त्यासाठी आधी?
रस्त्यासाठी काय ग्रामपंचायतला सोनवणेकडे 2 वेळा.
काय उत्तर काय मिळाले?
उत्तर काय करूच म्हणत होती.
मग आता कोणी केलंय का
हे रस्त्यांच्या मागं? सगळ्या लोकांनी ह्या रस्त्यावर जेवढे जाणारे आहेत का ताकदीने उभारणी. कामाचा माणूस आहे म्हणून म्हणतोय, जो कामाचा नाही त्याला म्हणायचं काय कारण?
काम कामच समोर दिसतंय की करतेत म्हणायचं कसं काय म्हणतो? कामच समोर दिसते ना, चालू आहे ती, त्यामुळे मागं कसं म्हणायचं करतेत म्हणून? अंदाजावर कसं बोलायचं? डायरेक्ट चालू आहे ना समोर, लाईव्ह दिसतंय तुम्हाला.
या भागात या आधी पण अशा पद्धतीची कामं झालीत का?
अगोदर कामं
का फक्त निवडणुका जवळ आलेत म्हणून काम चालू आहे?
आले तरी बी येत नाही, ती नाही आले तरी बी येत नाही.
निवडणुकीच्या अगोदर सुद्धा कामं केलेले आहेत.
कारण त्यांच्याकडे यायची काय अपेक्षा नाही. तर माझ्या अंदाजाने मी बघितलं तर 20-25 तर झालेलं आहेत. आणि सगळ्यात ह्याच्यापेक्षा बी चांगलं कुठल्याही शेतकऱ्याला डीपीसाठी गेला एका दिवसात डीपी, ही शेतकऱ्याची भावना जाणून घेणार एकमेव शेतकरी. आम्ही पण एक त्या ज्या दिवशी आमचा डीपी जळला होता असं काय पुढे होतं गावात, त्यांच्याकडे गेलो होतो, बघू सांगतो, ते साहेब ओळख पण देत नाही. त्या दिवशी मी डीपी आणलेला आहे.
कोणत्या पुढाकडे गेलता आधी तुम्ही?
मोहोळ तालुक्यात 2 पुढे आहेत सध्या. एखादा भाजपमध्ये गेला असेल, त्याच्या पाठीमागं कोणतरी जातेली, त्यांची नाव कशी घ्यायची आपण?
तालुका जाईल का भाजप त्यांच्या पाठीमागे?
तालुका कसा जाईल का? तालुक्याला काय हे केलं?
काय नाव
गणेश गणेश
बरं, कुठे राहताय?
तिथेच राहतो. ह्या रस्ता आमचा आहे हा.
बरं, पाटकुलपासून किती किती किलोमीटर अंतर आहे?
हे 1.5 ते 2 किलोमीटर आहे रस्त्याचं काम.
बरं, कशा आधी अवस्था कशी होती, आता काय झाली?
अवस्था ह्या रस्त्याची जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून अशी रखडलेली आहे. एक 100-200 फूट काम करायचं आणि बाकीचं राहिलेलं काम सोडून द्यायचं. नुसतं काम फोटो पुरतं दाखवायचं आणि राहिलेला रस्ता सोडून द्यायचा. अशा पद्धतीची आतापर्यंत कामं झाली ती. आणि आता जी काम होणार आहे ती 100% पूर्ण होणार काम, कारण हे बॉस असे आहेत आतापर्यंत कुठंच कामं केली नाही ती. अशी पाटकुलमध्ये पण कामं केली आहेत, पेनूरमध्ये तर केलीत केली, पण पाटकुलमध्ये अति इतक्या जोमान कामं चालू आहे ती की त्यांच्यासारखा धाडसी निर्णय कोणी कामाचा घेतला नाही कुठल्या. झपाट्यानं काम चालू आहे सध्या.
ह्या रोडला किती किती वस्ती आहेत?
ह्या रोडला जवळजवळ 700-700 वस्ती आहेत की.
बरं, पावसाळ्यात काय लहान मुलांना
लहान मुलांना आम्हाला पेनूरच्या शिवावरून पाटकुलला सोडावं लागते शाळेला. इथून तर जाताच येत नाही, आमची मोटरसायकलही जाता येत नाही ह्या रस्त्याने.
अशी अवस्था आहे. बॉसच्या माध्यमातून एक नंबरचं काम होतंय आणि चौकडचं त्यांनी केलेलं आहे काम, त्यामुळे आम्ही सगळेजण बॉसच्या पाठीशी उभे आहे.
आता आता जिल्हा परिषद येणार आहे, काय राहील म्हणून?
पूर्ण आमचं पाटकुलचं गट जे आहे ते पूर्ण बॉसच्या भाग आहे. पाटकुलचं पूर्ण बहुमत आहे. आता कोण येतेली जातेली, बॉसनं कामाचा धडाका चालू केल्यापासून जे बाकीचे पुढारी बी यायला लागले, आता चालू आहे एक खेप द्यायची ह्याला, त्याला एक खेप द्यायची, पण पूर्ण काम कुठलं केलेलं नाही. 100% होणार, 100%. का सत्ता नसतानाही आज काम करतेत बॉस. कुठलीही सत्ता नाही, काय नाही, तरी कामाचा झपाटा पूर्ण चालू आहे सध्या. झपाट्यानं काम होते. न सांगता ह्या रस्त्याला आज कुठलीही शेतकरी गेला नसताना मनानं स्वखर्चाने त्यांनी येऊन करून द्यायला लागलेत आता सध्या.
जिल्हा नियोजन फंडात.
नियोजन कुठल्या फंडात? जिल्हा नियोजन फंडातून.
नाव आपलं?
शहाजी नामदेव काळे.
बरं.
कित्येक वर्ष झाला हा रस्ता रखडला होता आणि या रस्त्याचा आज काम सुरू.
किती दिवसापासून रखडला होता रस्ता?
10-15 वर्ष झाली.
बरं, कोणाच्या माध्यमातून चालू आहे काम आता?
चरणदादा चौरे.
बरं, कसं वाटतंय त्यांचं काम?
चांगलं वाटतं.
काम नाही म्हणते त्या भागात त्यांचं.
कुणाचं?
चरणराज चौरे यांचं.
काम कसे नाही, कामं झाले.
बरं, किती कामं केली आता?
लय कामं केले.
बरं, रस्ते सोडून आणि कुठली कामं झाली?
दुसरी तर लय कामं झाले.
ते डीपी वगैरे?
डीपी.
काय काय कामं झाली त्या भागात त्यांच्या माध्यमातून?
डीपी, रस्तं.
अडीअडचणी जरी कुणाच्या असल्या तरी त्यांच्या दूर करण्यात एक नंबराचे नेते. त्याच्या बरे इथून जरी फोन केला तरी एक 20 ते 25 मिनिटं अर्ध्या तासात तुमच्यापाशी हजर राहणार. मग कुठलीही असू दे, ते इथले असू द्या, पाटकुलचे असू द्या, मोहोळचे असू द्या, सोलापूरचे असू द्या. शेतकरी अडचण मुंबईपर्यंत नसते, सोलापूरपर्यंतच असते.
पुढे घ्या, पुढे अजून एक घ्या, अजून एक दोघं ह्यांना घ्या, या मामा.
बंडू भिकाजी वाघमारे.
बरं, कुठं राहताय?
मी राहतो पंचायत फाट्याला.
बरं.
आम्हाला जायला आमच्या गावात म्हणजे पुढारीच नाही महत्वाचा माझा, म्हणजे एक बी पुढारी नाही. कुठला पुढारी आहे ते नाव सांगावं. काय? आता कामं चालू केली, आता दुसरी यायला लागली, 2 खेपा टाकतो, 4 खेपा टाकतो. त्याशी बॉस आलं मळ्यात परवा 11 वाजता आलं, फोन केला आम्ही, अशी अशी आमच्या समस्या आहे. बॉस म्हणलं सॉल्व करून देतो.
45 फाटा ते पाटकुल किती अंतर आहे?
5.5 किलोमीटर.
बरं, पूर्ण रस्ता केला?
पूर्ण रस्ता केला पूर्ण. आम्ही गुडघेवड्या चिखलान जात होतो. आता तर एक गावातल्या पुढाऱ्यांनी खेप टाकली नाही.
काय अडचणी काय येत होत्या? अडचणी काय?
अडचणी म्हणजे आम्हाला गुडघेवड्या चिखलात माझ्या म्हातारे डायलिसिस चालू होतं. 5 वर्ष मी डायलिसिस केले. मिरजला बॉसला फोन केला, मिरजला म्हणजे दवाखान्यात बॉसला म्हणलं असं असं अडचण आहे. बॉस म्हणले मी ते डॉक्टर जावा फोन करा. त्या टायमाला 1 लाख रुपये 2 वर्षापूर्वी, तेव्हा बॉसचं काय इलेक्शन उभं त्याचं काय मला माहीत नाही. तेव्हा एक टायमाला 1 लाख रुपये मला कमी केलं होतं म्हाताऱ्या टायमाला. परत गेले एक वर्ष 6 वर्षापूर्वी वडील वारलं, वडिलाचा बॉल खराब झाला होता. मग त्या टायमाला मी मिरजला ऑपरेशन केलं, 7 लाखाचं ऑपरेशन होतं. बॉस म्हणले 5 लाख रुपये तुम्ही ऑपरेशन होतं आहे, मी फोन करतो जावा तुम्ही, तुम्ही विचारा बॉसला.
चरणराज चवरे कामाचा माणूस आहे.
एक नंबर काम आहे माणूस आहे. आता दुसरी उठून उभारली तर आम्ही दोन खेपा टाकतो मला. अरे तुम्ही दोन खेपा टाकून काय करता? इतके दिवस तुम्ही झोपला होता का? आणि पाटकुलमध्ये एक दिवस पुढारी नाही काय कुठल्या जातीचा, धनगर असो, माळी असो, मराठा असो, मांग चांबार कुठलाही असू द्या, एक पुढारी नाही गावात.
पेनूर जिल्हा परिषद गटामधून वेगवेगळ्या नेत्यांची चर्चा ऐकायला की इच्छुक आहेत का?
अहो कोण आता येते ती विश्व निघाली चर्चा. हां, आता तुम्हाला जमा लागले काय बॉसनं काम केल्यावर? हां, बॉसनं 10 खेपा टाकल्यावर तुम्ही येता का आता 2 खेपा टाकतो म्हणून?
भैया देशमुख आहेत, चरणराज चौरे,
कोण भैया देशमुख? त्यांना कोण ओळखतं? आमच्या गावातला भैया देशमुख आहे.
हा, मानज बापू माने आहेत, रामदास भाऊ चौरे आहेत.
हां, हां, आम्ही कोणाही नावं घेत नाही काय, आम्ही कोणाही नावं घेत नाही.
हा.
आम्हाला केले बॉसनं काम, त्यामुळे आम्ही बॉसला फक्त आम्ही मागे जाणार. आमचा पंचायत फाटा पूर्ण आहे.
किती आहे पंचायत फाट्यावरचे मतदान किती आहे?
पंचायत फाट्यावर 750-800 मतदान आहे.
बरं, त्यापैकी किती जाईल चरणराज चवरे?
हां, पूर्ण पूर्ण 100% 100%.
आणि पाटकुल गावातून? पाटकुल गावातून किती?
पाटकुल गावातनं 80% मतदान आहे. हां, मग 5-10% असते ती इकडं तिकडं करणारी, त्यांना काय आपण बोललं येतं का?
पुढे या.
मामा काय नाव?
दत्तात्रय श्रीपती संघ.
बर, काय रस्त्याचं काम चालू आहे, कसं वाटतं काय?
चांगलं वाटतंय. आतापर्यंत 30 वर्षात आम्हाला मतदानाला कधी यश आलं नाही. यावेळेस चरणभाऊनं ज्यावेळेस आमदार निवडून आणलं त्यावेळेस आमच्या मताला यश आलं. काय पण आता ह्याच्या पुढं काय होणार? आत्ता इलेक्शन चरण चवडे निवडून आला मी वर हात करतो, पण इथनं चरण चवडे आज निवडून आलाय, पुढच्या 5 वर्षात आमदार म्हणून झाला म्हणून सांगतो. एवढीच अपेक्षा आहे.
पहिल्यांदा आमदार आणला तेव्हा पंचायत फाट्याला आणला होता.
कामाचा विषयच घेऊन काम अख्खी न सांगता काम चालू आहे. न सांगता बोलवलं कोणाची बी काम असू, माझं वैयक्तिक काम नाही, पण ज्याचं सांगेल त्याचं काम चालू आहे. त्यामुळे जुन्या पुढाऱ्याचं सांगायचं नाही, त्याचं ऐकायचं बी नाही.
बरं, तुमचं पेनवर पाटकुल ते अपर तहसीलला अनगरला जोडलं होतं.
त्याच्यामुळेच गाव पेटलं सगळं, म्हणून सगळं चरणच्या मागे गेलं बोच्या.
बर बर, काय केलं ते नेमकं?
त्याने काय सगळं उठाव सगळं एकत्र करून सगळं माघारी कॅन्सल केलं, पेनूर पाटकोल सगळं कॅन्सल केलं. त्याच्यामुळे हे झालं, चांगलं झालं. आणि आता कामाला सगळी धाडशी आहे, कुठं काय कामाचं टिशन नाही. आता कोण बी येते टाकतो मग ते टाकते ती बी, त्यात काय अडचण नाही. पण 80% मतदान पूर्ण होणार.
तालुक्यातली तरुण पिढी सर्व चरणराज.
तरुण पिढी सगळी सरस कोणा दबावाखाली जात नाही, ती काय नाही, ती नाही जरी मागं फिरली तरी मतदान जायला मालक आम्हीच आहे शेवटी.
बरं,
तुकाराम क्षीरसागर.
थांबा थांबा एक मिनिट, एक मिनिट, बाकीच कालवा.
काय आता रस्त्याचं काम चालू आहे?
हे रस्ता बघा, जवळजवळ 25 ते 30 वर्ष जरा रखला होता. जवळजवळ इशीपासून इथं नारळ फुटले, तर नुसतं नारळ फुटले, पाणी काही इथवर आलं नव्हतं रस्त्याबद्दल, नारळ आलं नाही.
नाराज आहे.
आता मात्र पाणी का नाही बघा, पाक पूर्ण बघा लाईव्ह दिसते आता समोर इथं. हे नातखोळा आता चरण भाऊचा.
कसलं आलं आता पाणी
आता नारळाचं पाणी बघा इथं लाईव्ह दिसतंयच.
असं झालंय
हां,
काय?
किती किलोमीटर आहे रस्ता?
ही रस्ता 2 किलोमीटर आहे.
बरं, स्वखर्चातून केलाय चरणराज चवरे?
हां, नाही नाही, जिल्हा परिषद निधीतून.
जिल्हा जिल्हा नियोजन.
हां.
बरं, हे, किती मतदान आहे या रस्त्यावर?
या रस्त्याला बघा मतदान 700-800 मतदान आहे. होय.
याच्या आधी कोण आलतं आहे रस्ता?
रस्त्याला भरपूर येऊन गेली. मग सांगितले ठिकावर नाळ फुटले 2-3 वेळा.
पण काम काय झालं नाही?
काम नाही झालं, काय नाही काम. म्हणून तर असं झालंय बघा ते.
बरं, काय आता हे जिल्हा परिषद निवडणूक?
निवडणुकीत बरोबर 180% मतदान तर पाटकुलचं बघा चरणराव बॉसच्या मागं आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.